सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
शिर्डी नगरपंचायत शिर्डीच्या प्रभाग क्रमांक 15 मधील ओपन स्पेसमध्ये खुल्या व्यायामशाळेचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा आज माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. शिर्डी नगरपंचायतचे नगराध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव अमृतराव गोंदकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला असून या कार्यक्रमासाठी उपनगराध्यक्ष हरिश्चंद्र कोते पाटील, मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्रभागातील विकासांसाठी सदैव तत्पर असणाऱ्या विद्यमान नगरसेविका व माजी नगराध्यक्षा सौ अनिताताई विजयराव जगताप पाटील यांनी या संदर्भात आपलं मनोगत व्यक्त केलं.
सांगायला आनंद वाटतो, वार्ड क्रमांक 15 मध्ये जे जे काही विकास कामं झालेले आहेत, 50 लाखाची कामं माझे झाले पूर्ण होणार आहेत, 25 लाखाची आत्ता झालेले आहेत. आणि माळीनगरचं एक, संतनगर एक, विठ्ठलवाडी अशा माझ्या प्रभागाचे कामं चालू आहेत. हा कामं करत असताना आनंद एकाच गोष्टीचा वाटतो की जे जे कामं हाती घेतले ते कामं पूर्ण होत आहेत. त्याबद्दल मी शिर्डी नगर पंचायतचे सर्व नगरसेवक, माझे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि आमच्या शिवसाहेब आणि नामदार साहेबांचं मनापासून अभिनंदन करते.
आज सकाळी 10 वाजल्यापासून आपल्या गावातील विविध विकास कामांचा शुभारंभ, उद्घाटन मी करतोय आणि पहिल्या या टप्प्यातलं एक शेवटचं आजचं एक उद्घाटन होतं. साधारण 14 कोटी रुपये शिर्डी नगर पंचायतीने या सगळ्या कामासाठी खर्च केले आणि म्हणून मला जो एक मोठा बदल या शिर्डी शहरामध्ये जाणवतोय, मागच्या काही 5-10 वर्षाच्या काळामध्ये, 15 वर्षाच्या काळात आपण रस्ते रुंद केलेत, पाणी पुरवठा योजना नवीन सुरू केल्यात, सांडपाण्याची व्यवस्था केली. त्यामुळे आपल्या शहराला एक चांगलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. समुदायांचं, शिवाजीराव गोंदकर, त्यांचे सर्व नगरसेवक, SEO Doiphode साहेब यांच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगल्या प्रकारचं काम ही सगळ्या मंडळींनी करून दाखवलंय. अनिताताई त्यांच्या वॉर्डात सुद्धा त्यांची नेहमीच आपल्या भागातील नागरिकांच्या करता विशेष धडपड राहते. त्यांचं सुद्धा मी मनापूर्वक अभिनंदन.